यानंतरची बातमी आहे Shirdi तून. Shirdi चं साई मंदिर श्रीमंत देवस्थानांपैकी एक. इथल्या महाप्रसादाचा लाभ दररोज हजारो भक्त घेतात, तेही मोफत. मात्र हाच मोफत प्रसाद देणं बंद करा अशी मागणी माजी खासदार Sujay Vikhe Patil यांनी केली आणि यावरून आता बरीच चर्चा रंगली आहे. काय आहे त्यांची मागणी आणि यावर साई भक्तांचं म्हणणं काय, चला जाणून घेऊया. साई मंदिरातील मोफत महाप्रसाद बंद करा, ते पैसे गरीब मुलांच्या शिक्षणावर खर्च करा. सुजय विखे पाटलांच्या मागणीनं वादाचं वावटळ. अनेक वर्षांपासून Shirdi च्या Sai Sansthan प्रसादालयात मोफत जेवण दिलं जातं. मात्र हे जेवण बंद करा आणि तो पैसा गरीब मुलांच्या शिक्षणासाठी वापरा अशी मागणी माजी खासदार सुजय विखे पाटलांनी साई संस्थानकडे केली आहे. अख्खा देश प्रसादालयात फुकट जेवतो, त्यामुळे सगळे भिकारी इथं गोळा झालेत, तसंच गुन्हेगारी वाढल्याचा दावा विखेंनी केलाय. मात्र त्यांच्या या मागणीनं नवा वाद निर्माण झालाय.
प्रसादालयामध्ये आपण मोफत जेवण देऊ राहिले, 25 रुपये केलं पाहिजे, खरंच पेड केलं पाहिजे. तो जो पैसा वाचेल तुम्ही मुलांच्या, आमच्या मुलांच्या भविष्यासाठी खर्च करा. अख्खा देश इथं येऊन फुकट जेवतोय, भिकारी सगळे Maharashtra चे इथं गोळा झाले, हे योग्य नाही. संस्थांनी हा विचार केला पाहिजे की आपण इथं काय करत आहोत, कशासाठी करत आहोत. तुम्ही चांगलं काम करताय याबाबत काही दुमत नाही, पण निर्णय घेताना सारूकृत विकास. आता आपण एवढ्या 298 कोटी रुपयाचं शैक्षणिक संकुल बांधलं का आपण त्याला दर्जेदार शिक्षक देऊ शकत नाही? केरळातून शिक्षक आले पाहिजे, पगाराला खर्च होऊ द्या, पण 12वी पास झालेला मुलगा एकदम उत्कृष्ट इंग्लिश बोलता आलं पाहिजे, अशा पद्धतीने शिक्षण सुविधा उपलब्ध झाली पाहिजे, तर काय उपयोग नाही. बिल्डिंगवर खर्च आहे, स्क्रीनवर खर्च आहे, ऑडिटोरियमवर खर्च आहे, स्विमिंग पूलवर खर्च आहे, शिक्षकांवर नाही. गुणवत्तेवर खर्च करा, झाडाखाली शिकवा, पण शिकवणारा 1.5 लाख रुपये मागतो त्याला द्या, पण तरच मुलं घडतील, अन्यथा.
सुजय विखेंचे विचार बरोबर असले तरी देणगीदार साई भक्तांनी 365 दिवस अन्नदानासाठी बुकिंग करून ठेवलंय, त्याचा खर्च Sai Sansthan करत नाही आणि अन्नदानाचे 450 कोटी रुपये अन्य कुठेही वापरता येत नाहीत अशी माहिती माजी विश्वस्त आणि काँग्रेसचे पदाधिकारी एकनाथ गोंदकर यांनी दिली आहे.
की मी त्या ठिकाणी काम केलेलं आहे, तिथे जो फंड आहे या फंडामध्ये साई भक्त पैसे जमा करत असतात आणि संस्थांनीच त्या ठिकाणी संस्थांवर एक्स्ट्रा लोड पडू नये म्हणून एक स्कीम केली होती. त्या स्कीममध्ये एका दिवसाला 5 लाख रुपये जर कोणी डोनेशन दिलं तर त्याच्या नावे किंवा त्यांच्या कोणाच्या प्रित्यर्थ दिला असेल त्याच्या प्रित्यर्थ बोर्ड लावून जेवण देणे लोकांना फ्रीमध्ये. आणि त्याचप्रमाणे जर लागून दिवस आहे शनिवार रविवार तर त्यासाठी 10 लाख रुपये आणि उत्सव काळामध्ये खर्च मोठा असतो, जास्त लोक असतात म्हणून 15 लाख रुपये. अशा पद्धतीने लोकांनी जवळजवळ 365 दिवसही बुक केलेले आहेत. म्हणजे संस्थांवर त्याचा कुठलाही बोजा आर्थिक नाही आहे.
साई भक्तांनीही याबाबत संमिश्र प्रतिक्रिया दिल्या.
साईबाबा स्वतः भंडारा करायचे, त्याच्यामध्ये पैसे कोणी दिले नाही दिले, आपण जर साईबाबांचं चरित्र वाचलं तर निश्चितपणे साईबाबा जमा करण्याकरता नव्हते. साई संस्थेला VIP दर्शन असो, इतर माध्यमातून असो, आपल्याला भरपूर पैसे मिळतात आणि बाबांची कृपा एवढी आहे की कुठल्याही प्रकारची कमी Shirdi त नाहीये. सगळ्या लोकांना आपल्या मनाप्रमाणे इच्छा आकांक्षा असतात त्या पूर्ण होतात. आणि हे गरिबांकरता त्यांनी जो प्रयत्न केला आहे, हा त्यांचा योजना आहे, तर ती बंद करू नये. कारण सरकार सुद्धा 5 किलो आता अन्नधान्य मोफत वाटते हो, हे तर प्रसाद आहे.
दरम्यान या मागणीबाबत साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी मात्र बोलण्यास नकार दिला. Shirdi च्या साई मंदिरातील हे प्रसादालय नेमकं कसं चालतं बघूयात. Shirdi साई संस्थानचे वार्षिक उत्पन्न किमान 850 कोटी रुपये. साई प्रसादालयात दररोज 50,000हून अधिक भाविकांना भोजन दिलं जातं. गर्दीच्या दिवशी हा आकडा 1 लाखांपर्यंत पोहोचतो. महाप्रसाद भोजनात डाळ, भात, चपाती, 2 भाज्या आणि 1 गोड पदार्थ असतो. एका भोजन थाळीचा उत्पादन खर्च 30 रुपये येतो. यानुसार एका दिवसाचा साई प्रसादालयाचा खर्च 15 लाख रुपये असतो. वर्षाकाठी तब्बल 2 कोटी भक्तांना भोजन प्रसादाचा लाभ दिला जातो. सुरुवातीला 10 रुपयांना भोजन दिलं जाई, मात्र आता देणगीदार वाढल्यानं मोफत प्रसाद वाटला जातो. या सगळ्या प्रतिक्रियांनंतर सुजय विखेंनीही आपण आपल्या वक्तव्यावर ठाम असल्याचं म्हटलंय.
प्रसादालयामध्ये आपण मोफत जेवण देऊ राहिले, 25 रुपये केलं पाहिजे, खरंच पेड केलं पाहिजे. तो जो पैसा वाचेल तुम्ही मुलांच्या, आमच्या मुलांच्या भविष्यासाठी खर्च करा. अख्खा देश इथं येऊन फुकट जेवतोय.
Shirdi चं Sai Sansthan हे राज्यातल्या अतिश्रीमंत संस्थानांपैकी एक आहे. या संस्थांकडून फक्त भोजनच नाही तर आरोग्य, शिक्षण क्षेत्रातही निधी दिला जातो. तेव्हा आता सुजय विखेंनी केलेल्या मागणीचा संस्थान खरंच विचार करतं का आणि मोफतऐवजी किमान 25 रुपयाप्रमाणे हा भोजन प्रसाद दिला जातो का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कुणाल जमदाडेसह ब्युरो रिपोर्ट, zee 24 taas, Shirdi.